योहानचे पहिले पत्र यातून घेतलेले वाचन. आपण जे काही मागतो ते त्याच्यापासून आपल्याला मिळते, कारण आपण त्याच्या आज्ञा पाळतो व त्याला जे आवडते ते करतो. त्याची आज्ञा ही आहे की त्याचा पुत्र येशू ख्रिस्त याच्या नावावर आपण विश्वास ठेवावा आणि त्याने आपल्याला आज्ञा दिल्याप्रमाणे आपण एकमेकांवर प्रीती करावी. त्याच्या आज्ञा पाळणारा माणूस त्याच्या ठाई राहतो. त्याने जो आत्मा आपल्याला दिला त्यावरून आपल्याला कळून येते की तो आपल्या ठाई राहतो. प्रियजन हो, प्रत्येक आत्म्याचा विश्वास धरू नका, तर ते आत्मे देवापासून आहेत किंवा नाहीत याविषयी त्यांची परीक्षा करा, कारण पुष्कळ खोटे संदेष्टे जगात उठले आहेत. देवाचा आत्मा तर यावरून ओळखावा. देह धरून आलेल्या येशू ख्रिस्ताला जो जो आत्मा कबूल करतो तो तो देवापासून आहे. जो जो आत्मा येशूला कबूल करीत नाही तो तो देवापासून नाही. हाच ख्रिस्त विरोधकाचा आत्मा आहे. तो येणार हे तुम्ही ऐकले आहे आणि तो जगात आताही आहे. मुलांनो, तुम्ही देवाचे आहात आणि त्यांच्यावर तुम्ही जय मिळवला आहे, कारण जगात जो आहे त्याच्यापेक्षा तुम्हात जो आहे तो मोठा आहे. ते तर जगाचे आहेत, म्हणून त्यांचे बोलणे जगाविषयी असते आणि जग त्यांचे ऐकून घेते. आपण देवाचे आहोत. जो देवाला ओळखतो तो आपले ऐकतो. जो देवाचा नाही तो आपले ऐकत नाही. ह्यावरून सत्याचा आत्मा कोणता व संभ्रमाचा आत्मा कोणता हे आपण ओळखतो. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद.
मथय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. पुढे योहानाला अटक झाल्याचे ऐकून येशू गालिलात गेला. पण नाझरेत येथे न राहता तो जबुलून व नफ्तालीच्या प्रदेशात गालील सरोवरालगतच्या कफर्णहूम येथे जाऊन राहिला. प्रवक्ता यशय्या म्हणाला होता, जबलून प्रांत, नफ्ताली प्रांत, समुद्राकडली वाट, यार्देन पलीकडे परजातीयांचा गालील, काळोखात राहणाऱ्या लोकांनी एक तेजस्वी प्रकाश पाहिला आणि मृत्यूच्या दाट छायेच्या प्रदेशात राहणाऱ्यांवर प्रकाश उजळला. या वाणीप्रमाणे घडावे म्हणून असे झाले. येथून पुढे येशू संदेश देऊ लागला, पापाबद्दल पश्चाताप करा, कारण स्वर्ग राज्य जवळ आहे. त्यानंतर येशू साऱ्या गालीलभर फिरला. तो त्यांच्या प्रार्थनागृहातून शिक्षण देत होता, देवराज्याच्या शुभ संदेशाची घोषणा करीत होता आणि लोकांना निरनिराळ्या रोगातून मुक्त करून त्यांची व्यंगे दूर करीत होता. त्यामुळे साऱ्या सिरिया देशभर त्याची कीर्ती पसरली. सगळे आजारी, निरनिराळ्या रोगांनी पछाडलेले व दुखणेकरी, भूतग्रस्त, फेफरेकरी व अर्धांगवायू झालेले अशांना येशूकडे आणण्यात आले व त्याने त्यांना बरे केले. गालील, दकापलिस, यरुशलेम, यहुदिया व यार्देनच्या पूर्वेकडला प्रदेश येथून लोकांच्या झुंडी येशूच्या मागे निघाल्या होत्या. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.